नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे दाजींचा वाढदिवस. तर आम्ही थोडक्यातच म्हणजे असं शॉर्टकटमध्येच केलं आहे वाढदिवस, असं मोठं सेलिब्रेशन वगैरे काही नाही. तर दाजींचं आता दाजींना सव्वीस कंप्लीट झालेत आणि चाललं आहे आमच्या नणंदबाई आहेत. आणि सर्व म्हणजे तयारी आम्ही काही एवढी खास केली नाही, पण ठीक आहे, सिम्पलमध्ये दाजींचा वाढदिवस. आणि बाकीचं शिवांश आणि ती स मधीत बसली ती सह्याद्री आणि रुद्र यांची मस्ती काय चालूच होती, कारण प्रत्येकाला एक एक केक दिलं होतं वाटून, का तर ती मस्तीच करत होती. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा एंडला. तर ह्या आमच्या सासूबाई, बरेच जण म्हणजे बोलतात की लाईव्हमध्ये कोण तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, तर पहिल्या होत्या त्या माझ्या नणंदबाई होत्या, ह्या आता सासूबाई आहेत. आणि ही माझी जाव गुलाबी ड्रेसवाली तुम्हाला दिसत असेल, ही माझी मोठी जाव आहे. तर अशी आमची फॅमिली आहे. बाकी सर्व मंडळी बाजूला बसलेली, त्यांचे मित्र वगैरे भरपूर जण आली होती, पण आम्ही सिम्पलमध्येच केलं, पण छान झालं सेलिब्रेशन. आणि फर्स्ट टाईम दाजींनी चार केक कापले होते. आम्ही स्ट्रगल करत करत इथपर्यंत आलो आणि लाईफमध्ये फर्स्ट टाईम चार केक कापलेत दाजींनी, कारण का दिवस कसे सारखे राहत नाही. हे सासरे आहेत बरं का, ते आता दिसले ते शिवांशला धरताना. म्हणजे आमची फॅमिली आणि धीर आहेत ते आर्मीमध्ये आहेत. आणि रुद्रचं चालू केक दुसऱ्या त्यांना द्या, ज्याचा बड्डे आहे तो राहिलाच बाजूला, यांचंच चालू झालं सर्वांचं, कारण का लहान आहेत त्यामुळे काय. आणि सर्व त्यांचे मित्र वगैरे आले होते, दाजीं दाजी वगैरे सर्व. तर आमची फॅमिली तुम्हाला दिसली ह्या व्हिडिओतून, या व्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि हे दाजींचे मित्र, बेस्ट फ्रेंड, आणि ताईंच नणंद आहेत ना माझे, माझ्या त्यांचे मिस्टर आहेत बाजूला. आणि बड्डे म्हणजे लहान पोरांचा असंच असतंय. शेवट मी गेले का तर बोलू व्हिडिओ वगैरे करायची, त्यामुळे बाकी सर्वांचं झाल्यानंतर शेवटला मी गेलो. आणि त्यातल्या त्यात कॉमेडी चाललेली माझी, कारण का मी चान्स भेटला तर सोडत नसते कॉमेडी करायचा. आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. छोटासा हो का होईना आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे, कसं वाटलं बघूया नेक्स्ट टाईम. आणि सर्व ह्या गडबडीत दाजींना गिफ्ट द्यायचंच राहिलं, तर ते गिफ्ट मी लाईव्हमध्ये दाखवलं आहे काय गिफ्ट घेतलं आहे, तर लाईव्ह पण नक्की बघा. आणि छान झालं सेलिब्रेशन. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.